हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल learn and grow मध्ये. मित्रांनो, लास्टच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले होते विभक्तींचे अर्थ, म्हणजेच वेगवेगळे कारकार्थ आपण पाहिले होते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विभक्तींचे कारकार्थ व उपपदार्थ, म्हणजे एकाच विभक्तीचे वेगवेगळे कारकार्थसुद्धा असू शकतात किंवा उपपदार्थसुद्धा असू शकतात, हे आपण पाहणार आहोत. तर त्याच्या आधी जर तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओना लाईक करा. तर बघा, आता उपपदार्थ आणि कारकार्थ यांची व्याख्या आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलीच आहे, परंतु आता अजून एकदा आपण ती व्याख्या पाहून घेऊया. तर वाक्यातील नाम किंवा सर्वनाम यांचे क्रियापदांशी जे संबंध असतात त्यांना काय म्हणतात, तर कारकार्थ असे म्हणतात. आणि क्रियापदाशिवाय इतर शब्दांशी असलेला जे संबंध असतात त्याला आपण काय म्हणतात, उपपदार्थ असे म्हणतात. तर बघा, एकाच विभक्तीला एकाच कारकार्थ आहे असे सांगितले जाते, पण तसे नसून विभक्ती प्रत्ययानुसार आपण वेगवेगळे कारकार्थ व्यक्त करू शकतो. ज्याप्रमाणे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं तसं आपण काय पाहिलं होतं बघा, विभ एका विभक्तीला आपण एकच कारकार्थ सांगितला होता, म्हणजेच प्रथमेला कारकार्थ कोणता असतो तर कर्ता, द्वितीयेला कर्म, हे कारकार्थ आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले होते. तर कारकार्थ विभक्ती प्रत्ययानुसार आपण वेगवेगळे कारकार्थ व्यक्त करू शकतो. कार कारकार्थ किती आहेत? सहाच आहेत. आणि विभक्ती प्रत्यय किती आहेत? आठ आहेत. उपपदार्थ बरेच आहेत. उद्देश, विधान, परिणाम, मूल्य, कारण, हेतू, तुलना, संबंध वगैरे इत्यादी काय आहेत तर हे उपपदार्थ आहेत. तर याच उपपदार्थानुसार आपण काय करणार आहोत, आता प्रत्येक विभक्ती प्रत्ययानुसार त्याचे कारकार्थ आणि उपपदार्थ पाहणार आहोत. तर बघा, प्रथमा घेतलेली आहे आता आपण. इथं प्रथमेला काय आहे, प्रत्यय आहे का? नाही, विभक्ती प्रत्यय नाही आहे. तर प्रथमेचा कारकार्थ आपण पहिल्या पाहिल्याप्रमाणे कर्ता आहे. तर इथं पहिलं उदाहरण आहे बघा, कर्ता हा कारकार्थ असताना कोणतं उदाहरण येतं बघा, फूल उमलले. इथं काय आहे, फूल हे काय आहे, कर्ता आहे. आणि इथं कारकार्थ कोणता आहे प्रथमेचा, कर्ता, आणि याला काय आहे, प्रत्यय नाही. तसेच बघा, आता इथं दुसरं उदाहरण आहे, दीपक चित्र काढतो. आता इथं बघा, कर्म काय आहे या वाक्यामध्ये, काढतो. मागे सांगितल्याप्रमाणे कर्म कसे शोधायचं वाक्यातलं, तर ज्यावेळेस आपण क्रियापदाला काय हा प्रश्न विचारतो त्यावेळेस त्या वाक्यातील काय होतं, आपल्याला कर्म मिळतं. तर दीपक काय काढतो, तर दीपक चित्र काढतो. तर त्यावेळेस आपल्याला त्यातील कर्म मिळालं. मग दीपक चित्र काढतो, तर चित्राला प्रत्यय आहे का? नाही, परंतु हे कर्म आहे. आपण पाहिलं होतं प्रत्यय नसलेला प्रथमेचा कारकार्थ कर्ता असतो, परंतु इथं प्रत्यय नाही तरी हे कर्म आहे. म्हणजे प्रथमेचा कारकार्थ इथं काय घडलेला आहे? कर्म असं घडलेलं आहे. तसेच तिसरं उदाहरण बघा, राजू दोन दिवस गावी राहिला. आता बघा इथे पहा, दिवस, दिवस हा काय आहे? अधिकरण आहे, परंतु याला इथं प्रत्यय लागलेला आहे का? नाही. दिवस इथं याला प्रत्यय लागलेला नाही, म्हणून तो काय झाला तर प्रथमेमध्ये आहे, परंतु त्याचं कार्य कार्य काय आहे तर अधिकरणचं आहे. तर अशा प्रकारे हे झाले कारकार्थ प्रथमेचे. तर दुसरं पाहूया आता पुढचं काय, उपपदार्थ. उपपदार्थ काय आहेत आता बघा, उद्देश, उद्देश विशाल हुशार आहे. आता आपण काय आलं इथं कोणाबद्दल तरी सांगितलेलं आहे, हुशार आहे कोणाबद्दल तरी सांगितलेलं आहे, म्हणून विशाल हा काय झाला या वाक्यातला उद्देश झाला. म्हणजे हा याचा कारकार्थ कर्ता आहे का? नाही, तर इथं काय झालं उद्देश झालं. तर दुसरं उपपदार्थ कोणता आहे बघा, सॉरी इथं उपपदार्थ आहे, इथं कारकार्थ येत नाही. तसेच दुसरं बघा, विधानपूरक, अकबर राजा झाला. याच्यामध्ये राजा हे सांगितलेलं आहे, अकबराबद्दल जास्तीची माहिती सांगितलेली आहे, म्हणून हे काय झालं राजा काय आहे तर विधानपूरक आहे. याला सुद्धा काय झालेलं आहे प्रत्यय नाही, हे उपपदार्थाचं कार्य करतं. तसेच त्याने दोन किलो गहू घेतले, किलो, किलो याला सुद्धा प्रत्यय नाही आहे, परंतु हे परिमाण आहे आणि हे उपपदार्थ आहे. तसेच पुढच्या चौथ्या उदाहरणामध्ये विशाल रोज दहा मैल चालतो. मैल, मैल हे कशा काय दर्शवतं तर मैल हे अंतर दर्शवतं, पण आणि ते मैलला काय आहे प्रत्यय नाही आहे, मग ते काय आहे प्रत्यय नाही आहे, परंतु ते कारकार्थ आहे का नाही, तो उपपदार्थ आहे. याचा संबंध डायरेक्ट क्रियापदाशी येत नाही, त्याचा संबंध कशाशी येतो दहा या शब्दाशी येतो. तर बघा मी पाच रुपयाला पेन आणला, इथं पण काय आहे पाच, पाच याला काय आहे प्रत्यय नाही आहे आणि हे काय आहे प्रथमेत आहे. मी पाच रुपयाला पेन आणला, तर इथं काय आहे पाच हे काय दर्शवतं तर मूल्य दर्शवतं. तर हे प्रत्ययातील द्वितीय विभक्तीतील कारकर्थ आणि उपपदार्थ पाहू. तर बघा द्वितीयेत काय आहे प्रत्यय आहेत सलाते सलानाते, तर त्याच्यातील कारकार्थ काय आहे द्वितीयचा आपण कारकार्थ मागे पाहिल्याप्रमाणे द्वितीयचा कारकार्थ हा कर्म आहे. तर आता कर्मामध्ये पण दोन प्रकार आहेत, अप्रत्ययी कर्म आणि प्रत्ययी कर्म. ते पण पा मागच्या पा व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले आहे, पण तरी अजून एकदा पाहू. बघा इथं अप्रत्यय कर्म. महेश पक्षी पकडतो. आता पक्षी काय आहे या वाक्यातील? कर्म आहे, परंतु ह्या कर्माला प्रत्यय लागलेला आहे का मित्रांनो? नाही. पक्षी हा फक्त शब्द आहे, याला कोणताही प्रत्यय नाही. तर मग हे काय झालं? अप्रत्ययी कर्म, प्रत्यय कोणताही न लागलेलं कर्म. तसेच दुसरं काय आहे? प्रत्ययी कर्म. आता बघा, महेश पक्षाला पकडतो, दोन्ही वाक्यांचा अर्थ तोच आहे, परंतु इथं काय झालं? ह्या कर्माला ला हा प्रत्यय लागलेला आहे, म्हणून काय झालं? हे प्रत्ययी कर्म झाले. तर द्वितीयेचा कारकार्थ काय आहे? तर कर्म आहे आणि द्वितीयेला कोणताही उपपदार्थ नसतो मित्रांनो. तृतीय, तृतीयेचे प्रत्यय काय आहेत? ने, एशी, निशी, इही. तर तृतीयेचा कारकार्थ आपण पाहिल्याप्रमाणे काय आहे? तर तृतीयेचा कारकार्थ करण आहे. तर बघा इथं करण म्हणजे किंवा एखाद्या साधनाने वगैरे असं आपण त्याचा विचार करतो. तर बघा क करण, करणने काय आता कोणतं वाद उदाहरण आहे? मधु खडूने लिहितो. खडू हा काय आहे? एक साधन आहे आणि त्याला काय झालेलं आहे? आपण ने प्रत्यय लावलेला आहे. तर मग तृतीयेचा कारकार्थ काय आहे? करणने लिहितो. तसेच आता बघा ते ह्याचा कारकार्थ काय असू शकतो अजून दुसरा? कर्ता. इथं ने प्रत्यय लागला बघा, विजूने मांजर पकडले. आता विजू काय आहे या वाक्याचा? कर्ता आहे, परंतु त्याला कोणता प्रत्यय लागलेला आहे? ने हा प्रत्यय लागलेला आहे, म्हणून इथं कारकार्थ कोणता आला? तर कर्ता. तसेच तिसरं अधिकरण. मी रस्त्याच्या कडेने आलो. कडेने, कड, रस्त्याचा कड म्हणजे अधिकरण म्हणजे काय? क्रिया कोठे किंवा कशी घडली हे आपण दर्शवतो. तर रस्त्याच्या कडेने म्हणजे कुठून जातोय तो? कडेने. मग इथं काय झालेलं आहे? याला ने हा प्रत्यय लागलेला आहे, म्हणून इथं अधिकरणचा सुद्धा ने हा तृतीया विभक्ती असे इथं दर्शवलेले आहे. तर आता पुढचं पहा, उपपदार्थ. उपपदार्थ त्याच्यातलं पहिलं काय आहे? न्यूनत्व. न्यूनत्व आता एखाद्या गोष्टीविषयी त्याला कमी कमीपणा आहे. आता उदाहरणार्थ बघा, त्याला डोळ्याने दिसत नाही, म्हणजे इथं डोळा याला काय झालेला आहे? ने हा प्रत्यय लावलेला आहे. अवधी, अवधी एखादा आता अवधी दाखवायचा आहे. वेळ, आई दोन वर्षांनी भेटली, इथं वर्षांनी भेटली, इथं काय झालेलं आहे? ई हा प्रत्यय लागलेला आहे, अवधी दाखवलेला आहे. तसेच तिसरं पहा, प्रमाण. माझी उंची दोन इंचांनी कमी आहे, इथं हा नी प्रत्यय लागलेला आहे, उपपदार्थ दाखव उपपदार्थामध्ये. परिमाण, परिमाण काय? बटाटे किलोने विकले, ने हा प्रत्यय लागलेला आहे. या किलोचा डायरेक्ट संबंध विकले याच्याशी येत नाही, याचा संबंध बटाटे या शब्दाशी येतो, म्हणून हे काय सर्व आहेत? उपपदार्थ आहेत. रीत, रीत तो ऐटीने सांगत होता, इथं पण ने प्रत्यय लागत आहेत, याचा संबंध नो तोशी येतो, होता याच्याशी येत नाही, म्हणून इथं. चतुर्थी, चतुर्थीचे विभक्ती प्रत्यय कोणते कोणते आहेत?
सलाते सलानाते. तसेच आता त्याचा कारकार्थ काय? आता चतुर्थीचा कारकार्थ काय आहे आपण पाहिलं, संप्रदान किंवा दान देणे किंवा दान करणे असा ज्यावेळेस अर्थ येतो तो काय झाला, चतुर्थीचा कारकार्थ झाला. परंतु आता बघा इथं वेगवेगळे कारकार्थ दिलेत ते आपण समजावून घेऊ. संप्रदान पहिला, आई मुलाला खाऊ देते, मुलाला खाऊ देते, ला हा प्रत्यय लागलेला आहे त्यामुळे तो कारकार्थ झाला चतुर्थीचा. तसेच आता कर्त्याला सुद्धा चतुर्थीचा प्रत्यय लागू शकतो कधी कधी. तर कसा, मला आता भूक लागली, इथं मला हा काय आहे, मी हा काय आहे, कर्ता आहे, तर त्याला प्रत्यय लागलेला आहे ला. तसेच कर्म, कर्माला सुद्धा काय होतो, लाचा प्रत्यय लागतो. त्याने मला ओळखले, इथं काय झालंय, कोण काय ओळखले त्याने, मला ओळखले, तर ह्या कर्माला काय झालेला आहे, ला हा प्रत्यय लागलेला आहे. तसेच करणमध्ये पण सुद्धा तो बस बसला लटकत होता. इथं करण म्हणजे काय म्हणतो आपण, एखादं साधन असा त्याचा करतो. तर करणला काय, बस, बस हे काय आहे, एक साधन आहे जाण्या येण्याचे, तर तो काय झाला आहे, बसला लटकत होता, म्हणजे इथं ला हा प्रत्यय लागलेला आहे, इथं क करण येऊ शकतो. तसेच पाचवं बघा, अधिकरण. अधिकरण अधिकरण म्हणजे काय सांगितलं आपण, एका ठिक अधिकरण म्हणजे कुठे किंवा कसे असं याचा आपण काय करतो, विचार करतो. त्यावेळेस काय झालं, वडील मुंबईला गेले, तर काय झालं, मुंबई या शब्दाला काय झालेला आहे, ला हा प्रत्यय लागलेला आहे, म्हणून हा काय झाला, चतुर्थीचा हा कारकार्थ होतो. तर हे झाले चतुर्थीचे कारकार्थ. आता आपण काय पाहू, चतुर्थीचे उपपदार्थ. चतुर्थीचे उपपदार्थ आता बघा, हेतू दर्शवतो. तर काय, मी खेळायला गेलो, इथं काय झालेलं आहे, ला प्रत्यय लागलेला आहे आणि इथं काय दर्शवतो, तर या वाक्यावरून हेतू दर्शवला जातो. तसेच मूल्य, दहा रुपयाला चार लिंबू घ्या, रुपये या शब्दाला काय झालेला आहे, ला प्रत्यय लागलेला आहे. तर यांचा संबंध डायरेक्ट क्रियापदाशी येत नाही, तो ये वेगवेगळ्या दुसऱ्या शब्दांशी येतो, म्हणून हे काय झाले तर उपपदार्थ झाले. वियोग, तो या क्षणास मुकला, क्ष स स हा प्रत्यय लागलेला आहे आणि इथं काय झालेलं आहे, वियोग दर्शवलेला आहे. आंबा गोडीला छान असतो, इथे काय झाले, गोड या शब्दाला ला हा प्रत्यय लागलेला आहे आणि इथं काय झाले, चव दर्शवलेली आहे. परिमाण, गहू दळायला किलोला पाच रुपये. आता बघा इथं काय केलेलं आहे, परिमाण सांगितलेलं आहे. किलो हे काय आहे, परिमाण आहे, तर या परिमाणाला ला हा प्रत्यय लागलेला आहे. तसेच एखाद्याची योग्यता, आता मुलगी लग्नाला आली, इथं काय झालं, मुलीची त्या योग्यता, लग्नाला येण्याची योग्यता दाखवलेली आहे, म्हणून इथं काय झालं तर योग्यता दर्शवली जाते.
आता पाहू पंचमी. पंचमीचे प्रत्यय काय आहेत? ऊन, हुन, ऊन, ऊन. बघा, पंचमीचे एक वचनातील आणि अनेक वचनातील दोन्हीसुद्धा विभक्ती प्रत्यय सारखेच आहे. तर त्याचा कारकार्थ काय आहे? तर पंचमीचा कारकार्थ अपादान आहे, म्हणजे एखाद्या गोष्टीपासून लांब होणे किंवा वियोग होणे. तर ते पहिला पाहू आपण अपादान काय? तो शाळेतून आत्ताच आला, म्हणजे शाळेतून आत्ताच आला हा प्रत्यय लागल्यामुळे ऊन हा प्रत्यय लागलाय त्याला. तसेच दुसरं काय आहे? करण. आता बघा इथं करण सुद्धा दाखवलेला आहे पंचमीतून. त्याच्या हातून हे काम होणार नाही. आता हातून इथं काय झालं? हात म्हणजे एक साधन, असा हात, पाय, कात्री, चमचा हे सगळे काय आहेत? एक साधन आहे. तर त्या साधनाला काय झालेलं आहे? ऊन हा प्रत्यय लागलेला आहे. तर मग इथे काय झालं आहे? साधनाला आपण सहसा करणच कर म्हणजे करण हा कारकार्थ समजतो, परंतु इथं काय झालेलं आहे? पंचमीमध्ये साधनाला पंचमीचा प्रत्यय लागलेला आहे. तसेच आता पंचमीचा उपपदार्थ काय आहे बघा. उपपदार्थ पहिला कोणता आहे? तर अंतर. अंतर काय? घराहून रस्ता एक मैल आहे. आता इथं बघा घरा ह्याला काय झालेलं? हून हा प्रत्यय लागलेला आहे. तर इथं काय झालेलं आहे? अंतर दर्शवलेलं आहे. दुसरं भेद, कैरीहून आंबट आहे हे, कैरीहून आंबट आहे हे तर म्हणजे आपण एखादी गोष्ट खाल्ली तर आपण त्याला आपण म्हणू शकतो हे तर कैरीहून आंबट आहे, म्हणजे त्या दोघांबद्दल काय झालेलं आहे? भेद सांगितलेला आहे. तसेच तिसरं काय आहे? तुलना. दोन गोष्टींमधील तुलना दर्शवण्यासाठी सुद्धा काय होतो? पंचमी प्र विभक्तीचा वापर होतो. तू तर दगडाहून कडक आहेस. बघा हून हा प्रत्यय लागलेला आहे. हे सगळे काय झाले तर पंचमीचे उपपदार्थ आहेत. तर आता आपण पाहूया षष्टी विभक्ती प्रत्यय. षष्टी विभक्ती प्रत्ययचे वि प्रत्यय कोणते आहेत? तर चा, ची, चे आणि च्या, ची, चे हे काय आहे? षष्टीचे प्रत्यय आहेत. तर त्यातील पहिला कारकार्थ. तर षष्टीचा कारकार्थ आहे का षष्टीला? तर नाही, षष्टीला कारकार्थ नाही, षष्टीला फक्त उपपदार्थ असतात. परंतु इथे बघा आपण षष्टीचा कारकार्थ म्हणून कसा वापर केला जातो वाक्यामध्ये ते पाहू. एक पहिलं काय? कर्ता. बघा षष्टीचा कर्ता म्हणून कसा कारकार्थ होतो? तर त्याचा अभ्यास झाला. इथं बघा च हा प्रत्यय, चा हा प्रत्यय लागलेला आहे, कर्त्याला चा हा प्रत्यय लागला आहे म्हणून याचा कारकार्थ झाला कर्ता. तसेच करण, त्याच्यावर चाकूचा वार झाला. बघा चा आपण करण म्हणजे काय? तर तृतीयेला आपण करण म्हणतो आणि तो कधीही साधनाला लागतो प्रत्यय. तर इथं काय झालं? हे चाकू एक साधन आहे आणि इथं त्याला काय झालेलं आहे? चा हा प्रत्यय लागलेला आहे, म्हणून आपण इथं काय झालं? करण असे म्हणतो. तसेच तिसरं काय? अधिकरण. तो रात्रीचा अभ्यास करतो, म्हणजे केव्हा कधी अशा गोष्टींचा ज्यावेळेस बोध होतो तेव्हा काय होतं? तर अधिकरण होतं. तर काय तर रात्रीचा अभ्यास करतो, कधी करतो? रात्रीचा. तर इथं चा हा प्रत्यय लागलेला आहे आणि त्याचा कारकार्थ काय आहे?
तर अधिकरण आहे. तर हे झाले कारकार्थ. तर आता आपण पाहूया षष्टीचे उपपदार्थ. काय आहेत षष्टीचे उपपदार्थ? स्थित्यंतर. काळ्याचे पांढरे करू नको, म्हणजे इथं चे हा प्रत्यय लागलाय आणि स्थित्यंतर म्हणजे एका गोष्टीतून त्याचं दुसरीकडे रूपांतर होत आहे, त्याला आपण स्थित्यंतर असे म्हणतो. तसेच दुसरे काय आहे? मालकी. एखाद्याची मालकी आपल्याला सांगायची. आता बघा, ही विपुलची गाडी आहे किंवा हे मनीषचे पुस्तक आहे, यावेळेस आपण चाची हे प्रत्यय लावतो, त्यावेळेस मालकी दर्शवली जाते. तसेच संबंध, आता एका दो एकमेकांचा संबंध दाखवायचा, त्यावेळेस काय, काकांचा मुलगा, आईची बहीण असे ज्यावेळेस सांगतो त्यावेळेस ते उपपदार्थ असतात, षष्टीचे उपपदार्थ असतात. तसेच साकल्य, साकल्य म्हणजे सगळे एकत्र, ज्यावेळेस आपण त्यांचा उल्लेख करतो त्यावेळेस काय होतं, साकल्य हा उपपदार्थ दर्शवतो. बघा, सगळेच्या सगळे, इथं च्या हा प्रत्यय लागलेला आहे. मूल्य किंवा माल दाखवायचा असेल तर बघा, दोन हजार रुपयाची साडी, म्हणजे इथं काय दाखवलेलं आहे, याचं मूल्य दाखवलेलं आहे, ची हा प्रत्यय लागलेला आहे. प्रयोजन, स्वयंपाकाची खोली, म्हणजे एक विशिष्ट गोष्टीचा ज्यावेळेस उल्लेख केला जातो त्यावेळेस तिथं काय होतं, ची हा प्रत्यय लागून षष्टीचा उपपदार्थ दर्शवला जातो. तसेच जन्यजनक म्हणजे हे आई, मुलाचे बाबा, मुलाची आई असे ज्यावेळेस असते त्यावेळेस चे, चा, ची हे प्रत्यय लागतात. बाह्यवाहक, आता घोड्याची गाडीची हा प्रत्यय लागला. तसेच योग्यता दर्शवण्यासाठी लग्नाचा, मुलगाचा हा प्रत्यय लागला. आता पाहू सप्तमी विभक्ती. सप्तमी विभक्तीचे प्रत्यय काय आहेत तर त इ आ, त इ आ हे झाले सप्तमीचे प्रत्यय. तर सप्तमीचे एक वचन आणि अनेक वचनातील दोन्हीही प्रत्यय काय आहेत, सारखेच आहेत. तर त्याचा कारकार्थ कुठला पाहिला होता आपण? अधिकरण. अधिकरण म्हणजे वाक्यात घटना केव्हा, कुठे, कधी घडली हे ज्यावेळेस दर्शवले जाते त्याला आपण काय म्हणतो, अधिकरण म्हणतो. आता इथं बघा, मी घ सकाळी घरी जाईन, म्हणजे कधी ई हा प्रत्यय लागलाय सकाळला, त्यावेळेस त्यामुळे हे काय झालं आहे, कारकार्थ अधिकरण झालेला आहे सप्तमीचा. तसेच आता इथं बघा, करण कारकार्थ आहे, तो वारीला पायी जातो. आता बघा इथं काय झालंय, ई हा प्रत्यय, पायला ई हा प्रत्यय लागलेला आहे. आपण करणाला काय झालेला आहे, करण म्हणजे साधन. तर आता इथं काय झालं, ई प्रत्यय लागलेला आहे, म्हणून सप्तमीचा इथं कारकार्थ कोणता दिलेला आहे त्यांनी, करण. आता हे झाले कारकार्थ. तर आता आपण सप्तमीचे उपपदार्थ पाहू. उपपदार्थामध्ये पहिलं काय, हेतू.
हा तुझ्या पायी येथे फसला. इथं काय झालेलं आहे? ई हा प्रत्यय लागलेला आहे. तसेच दुसरं काय? विषय. राजू बीजगणितात हुशार आहे. आता इथं सांगितलेलं त हा प्रत्यय लागलेला आहे का, त्याची हुशारी इथे सांगितलेली आहे. कोणत्या विषयात तो हुशार आहे सांगितलेलं आहे. आता सही तत्व, टाळ्यांच्या आवाजात स्वागत झाले. इथं बघा त हा प्रत्यय लागलेला आहे. सर्वोत्तम, आता सगळ्यात चांगला आहे हे दर्शवण्यासाठी सुद्धा काय झाले असते, सप्तमीचा प्रत्यय लागतो. हा बघा शहाण्यात सहा शहाणा, म्हणजे इथं त प्रत्यय लागलेला आहे. तर हे झाले सप्तमीचे उपपदार्थ. तर आता पाहू आपण आठवं संबोधन. संबोधनचं प्रत्यय कोणता आहे? मुलांनो. तर त्याचा कारकार्थ कोणता आहे? तर हाक मारणे. त्याचा काय आहे? कारकार्थ आहे. उदाहरणार्थ काय, मिनू दरवाजा लावा, म्हणजे मिनू आपण हाक मारून काय सांगतो, तिला एखादी घटना करायला सांगतो. तर हे झाले आठ विभक्तीचे प्रत्यय आपण पाहिलेले आहेत. त्यांचं कारकार्थ आणि उपपदार्थ म्हणून कसा वापर केला जातो हे सगळं आपण पाहिलेलं आहे. परंतु यावरून लक्षात ठेवायचं की विभक्ती ओळखताना त्या शब्दाला कोणता प्रत्यय लागला हे पाहून प्रत्ययावरून विभक्ती सांगावी. मग विभक्तीचा अर्थ वेगळा असला तरी चालेल. मग विभक्तीचा अर्थ लक्षात न घेता विभक्तीचा प्रत्यय लक्षात घेऊनच आपण काय करायचं आहे, त्याचा प्र प्रथमा द्वितीय तृतीय हे उत्तर द्यायचं आहे. समजलं मुलांनो? तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, विभक्तीचे वेगवेगळे कारकार्थ आणि उपपदार्थ जर समजले असतील तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye friends.